नमस्कार, मी पूजा राठोड. Jayadri Maharashtra न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
चणे फुटाणे विक्री ठेल्यावर काम करीत जनक झाला अखेर फौजदार, वडिलांच्या स्वप्नांनी घेतली आकाश गवासनी. खरं तर आजच्या धावत्या आणि महागाईच्या युगात सर्वसामान्य लोकांची आयुष्य वेचूनही ध्येय गाठण्याची स्वप्ने अपुरे राहिलेली पाहायला मिळतात. परंतु जेजुरीच्या जनक बाळासाहेब जवारे या पितापुत्राच्या जिद्द आणि चिकाटी स्वप्नांनी आकाशाला अक्षरशः गवासनी घालत फौजदार होण्याचे ध्येय अखेर सत्यात साकारले. याचे खास वैशिष्ट्य म्हणजे अभियांत्रिक शाखेतून पदवीधर झालेल्या जनकने आणि त्याच्या वडिलांनी कष्ट करण्याची जिद्द आणि चिकाटी न थकता न नाराज होता अहोरात्र काम करीत चणे फुटाणे वाटाणे ठेल्यावर विक्री करत आपल्या मुलाला शिक्षण देत अखेर जनक फौजदार झाला. त्याचे जेजुरी पंचक्रोशीत आता मोठे कौतुक होत असून जेजुरीचे सामाजिक कार्यकर्ते सचिन सोनोने, गणेश शिंदे आणि उद्योजक हेमंत सोनोने आदींनी त्याचे जेजुरी महाद्वार मार्गावरील शिवाजी चौकात असलेल्या चणे फुटाणे ठेल्यावर जाऊन कौतुक करीत त्याचा सन्मानही केला. जेजुरी येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात हातगाडीवर चणे शेंगदाणे विक्री करून आपल्या परिवाराचा उदरनिर्वाह करणाऱ्या सौ विमल बाळासाहेब जवारे या दाम्पत्य यांचा दाम्पत्य मुलगा जनक बाळासाहेब जवारे वय अठ्ठावीस याने महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या दोन हजार बावीसमधील अ राजपत्रित गट ब परीक्षेतून यश संपादन केल्याने त्याचे आता सर्वत्र कौतुक होत असून चणे शेंगदाणे विक्रेत्याचा मुलगा अखेर फौजदार झाला अशा प्रतिक्रिया गावाच्या चर्चेतून उमटताना दिसून येत आहेत. अभियांत्रिक शाखेची पदवीधर मेकॅनिकल इंजिनियर असलेल्या जनक याने कुठेही क्लास न लावता रयत प्रबोधनचे उमेश कुधळे यांचे मार्गदर्शन घेतले. आमचा परिवार मालेगाव जिल्हा नाशिक येथील एका खेड्यातील गावाकडून फक्त तीन एकर कोरडवाहू जमीन मिळाल्यामुळे शहाऐंशी शहाऐंशी सत्याऐंशीच्या दरम्यान उदरनिर्वाह करण्यासाठी वडिलांनी गाव सोडले आणि ते जेजुरीत येऊन स्थायिक झाले. हातगाडीवर चणे शेंगदाणे विक्रीचा व्यवसाय सुरू केला. आई विमल, मोठा भाऊ आणि मी शाळकरी जीवनात या व्यवसायात वडिलांना मदत करीत आलो. आजही याच व्यवसायावर या सर्वांचं कुटुंब आपला उदरनिर्वाह करत आहे. खरं तर जीवनातील शिक्षण आणि इतर गोष्टी त्यांनी याच व्यवसायाच्या माथी केल्या असून लोकसेवा आयोगाच्या परीक्षेच्या तयारीला सुरुवात करीत त्याने दोन हजार बावीसमध्ये तिसऱ्यांदा परीक्षा दिली. यातही त्याने यश प्राप्त केले. राज्यातून सहाशे दहा उमेदवार पोलीस उपनिरीक्षक पदाची परीक्षा उत्तीर्ण झाले असून यामध्ये या जनकचाही समावेश आहे. पुढील काळातही प्रशिक्षण पूर्ण करताना राज्य लोकसेवा आयोगाची डी वाय एस पी तयारी करणार असल्याचे जनक याने मोठ्या आत्मविश्वासाने सांगितले. दरम्यान जनक याने परीक्षेत यश संपादन केल्याचे वृत्त समजताच शहरातून आनंद व्यक्त करत विविध संघटना, त्याच्या मित्रपरिवारानं भंडाऱ्यांची उधळण करीत फटाक्याची आतिषबाजी केली. त्याच्या यशाबद्दल जेजुरी वंदे मातरम संघटना, ज्येष्ठ नागरिक संघटना, विविध संस्था आणि राजकीय संघटना, मित्र संघटना यांनी त्याचे कोट कौतुक केले आहे. प्रतिनिधी विजयकुमार हरिश्चंद्र, Jayadri Maharashtra न्यूज, जेजुरी.
जनक जावरे, मी जेजुरीचा रहिवासी आहे. आमचा व्यवसाय चणे शेंगदाण्याचा आहे, जो आम्ही सगळे मिळून करतो. माझं मेकॅनिकल इंजिनिअरिंग झालं, दोन हजार सतरा साली मी पास आउट झालो आणि दोन हजार सतरापासून स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करीत आहे. तर तिसऱ्या प्रयत्नात मला पोलीस उपनिरीक्षकपदी माझी निवड झाली, ज्यामध्ये माझ्या आईवडिलांचा खूप मोठा वाटा आहे या यशामध्ये. त्यांनी मला भरपूर साथ दिली. एवढे वर्ष मी बेरोजगार होतो, पण त्यांनी मला कधी कामासाठी फोर्स केला नाही, मला फुल सपोर्ट केला आणि त्यांच्या आशीर्वादाने मा- माझे आज पी एस आय पदी निवड झाली आहे.